हा, आता आला नेटवर्क. पाच मिनिटं झालेत. कसं हे नेटवर्क येत आहे, जात आहे, तर काय समजूनच नाही राहिला. का झालं? आणि वारा पण आहे. आता आभाळ होता, आणखी ऊन आली, ऊन आली. या सर्व लाईव्ह मध्ये हम्म लागून जाते गुड्डन काडी. हम्म थंडी थंडी हवा येत आहे नाही ना? थंडी. बापरे. हा दादा, सर्वांना नमस्कार. गुड्डन नमस्कार कर. ऊन पण नाही इथं. उतर उतर लवकर, भीतीच नाही वाटत. खाली बस. हम्म सीताफळचा सीझन नाही आहे. सात हम्म तर सात मिनिटं झाले तर लाईव्ह मध्ये. आता नाही लागत सीताफळ. काय, कुठं जायचं आहे? कुठं जायचं आहे? लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. तू खाली बस, लवकर खाली बस.
संडा लावला मम्मी.
हम्म?
संडा ते संडा.
का लावला म्हणते का? समजतच नाही तुझी लँग्वेज.
संडा पाहिलं संडा.
झेंडा म्हण. बस गुड्डन. म्हणते काकाजी, पापा लमू. सर्वांचा मनापासून स्वागत आहे. है ना रामा? पापाच म्हणतो, मम्मा नको म्हणू.